पाहिलं तुम्ही देवेंद्र फडणवीस काय म्हणतोय? नाही, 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 मी अजित पवारांना सोबत घेणार नाही. एक वेळ मी बिना लग्नाचा नाही, पण अजित पवारांना घेणार. आणि या दोघांचाही पोपट केला ना, या दोघांचाही पोपट झाला. बिट्टू हे बिट्टू सारखे बोलतात, शिंदे बिट्टू झाले आणि हे बारामतीकडे बिट्टू झाले आणि ठाणेवाले बिट्टू झाले. हे जसं शिकवले तसे येऊन इकडे बोलतात, त्याच्या पलीकडे यांच्या हातात काही नाही. या राज्यामध्ये यांची किंमत शून्य झाले, शून्य. गुजरातच्या इशाऱ्यावर चालणारे मोहरे झाले. त्या गुजरातच्या इशाऱ्यावर चालणारे मोहरे म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये या अजित पवारांची आणि एकनाथ शिंदेची नाव नोंदणी दिली जातील. हे या इतिहास त्यांना माफ करणार नाही. अशा प्रकारचं पाप या राज्यामध्ये या लोकांनी केलेलं आहे. एक संविधानिक सरकारला पाडून आज संविधानिक सरकार निर्माण केलं. कुठल्या बेस आहे यांच्याकडे, कुठला विचार आहे? गद्दारी, गद्दारी, गद्दारी. आणि महाराष्ट्रातील जनता या गद्दारांना आपली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून विश्वासाने लोक काँग्रेसकडे बघत आहेत, काँग्रेसकडे बघतायत, फार विश्वासाने बघतायत. तुम्ही कोणी काही बोलू दे, कोणताही लीडर उद्या काही केला तरी, कुठेही गेला तरी, मात्र तुम्ही जागेवर राहा. राज्य तुमचं येणार आहे, राज्य काँग्रेसचं येणार आहे, हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो आहे. बघावं लागेल, त्रास होईल. चांगलं काम करत असताना, इमानदारीनं जगत असताना त्रास सहन होईलच, त्रास सहन करावा लागेल. या त्रासातून उद्याचा दिवस महाराष्ट्राच्या उत्कर्षाचा दिवस असणार आहे, महाराष्ट्राच्या प्रगतीचा दिवस असणार आहे. प्रचंड, मी सांगितलं, प्रचंड भ्रष्टाचार, किंमत वाढवून टेंडर काढले जातात. स्पर्धा सुरू झाली आहे, कोण अधिक खातो. आणि विशेष म्हणजे या दोघांनाही जे राजासारखे जगत होते त्यांना दोघांनाही बंडीचा बैल केलाय, बैल. आणि पाहिलं तुम्ही ते कार्टून, फडणवीसांच्या हातात बैलांचे कासरे आणि दोघेही बंडीचा धुरा जो असतो, धूर असतो, त्याला काय म्हणतात तुम्ही, झू आमच्याकडे म्हणतात, तो त्यांच्या मानेवर ठेवला आहे आणि मागून तुतारी मारण्याचं काम सुरू आहे. काय स्वातंत्र्य आहे, कुठे स्वातंत्र्य गेलं आहे? या सगळ्या सगळ्या परिस्थितीमध्ये मला वाटतं की दिवस महाविकास आघाडी म्हणून आमचे सोबती जे आहेत त्यांच्या बरोबर नक्कीच जावं लागेल, कारण आज तरी आपल्याला महाराष्ट्रामध्ये या आघाडीचं महत्व नक्कीच आहे. पण भविष्यात या पद्धतीनं हे राज्य शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने खोलवर या मातीमध्ये तो विचार रुजलेला राज्य आहे. या राज्यामध्ये कधीही या परंपरा, हा विचार, धर्माचा विचार, जातीय व्यवस्थेचा, जातीच्या व्यवस्थेचा विचार कधी या राज्यामध्ये पणपलेला नाही, कधीही या राज्यामध्ये रुजला नाही. आणि म्हणून लोक वाट बघतायत, लोक संधीची वाट बघतायत की निवडणुका कधी येतील. फक्त थोडासा आपल्याला अवेअरनेस दाखवण्याची आवश्यकता आहे. मी आपल्या नेत्यांना इथे सांगणार आहे, तर रस्ते सर्व आपल्याला थोडासा सोशल इंजिनिअरिंग करावं लागेल, फार आवश्यकता आहे. जाती, मोठमोठ्या जातीच्या लोकांना सोबत घेऊन त्यांना सुद्धा त्यांचा वाटा आपल्याला द्यावा लागेल, जे बाकीचे करतात. या राज्यातील बारा बलुतेदार असतील किंवा मोठमोठे समाज असतील, त्या समाजाच्या लोकांना योग्य काम, योग्य दिशा, योग्य संधी आणि योग्य जागेवर संधी जर आपण करू शकलो तर नक्कीच या राज्यामध्ये त्या समाजाला सोबत घेऊन पुढे जाऊ शकलो तर परिवर्तनामध्ये कुठेही अडचण येणार नाही, हा मला पूर्णतः विश्वास वाटतो. बांधवांनो, एक गोष्ट आणि काँग्रेस फुटणार पण नाही. हे एका दुक्का जाईल. आता कळपातून एखादा बैल इकडे तिकडे गेला, हिरवा चारा दिसते म्हणून काय कळप थोडी चाललाय. हिरवा चारा दिसला तो जातो आपला. त्याला मुसका बांधला आणि गळ्यात घंटी बांधली तरी तो जाणार. त्याला हिरवा चाऱ्याची सवय आहे. म्हणून त्यामध्ये तुम्ही काही भानगडीत पडू नका आणि आम्ही पडणार नाही. आणि तुम्ही आणि आम्ही मिळून जीवात जीव असेपर्यंत काँग्रेससाठी लढू आणि काँग्रेसला या राज्यामध्ये पुनर्जीवन आणून देऊ, हा विश्वास देण्यासाठी मी उभं झालो. खरं तर कोणी म्हणतात की काय होईल, अरे कुछ नाही होने वाला. यांची वाट बघताय. तुम्हाला सांगतो, जसं देवाच्या नावाने, रामाच्या नावाने हे लोकांना फसवत आहे, त्याच पद्धतीनं जनतेला वेठीस धरून ज्या पद्धतीनं यांनी राज्य सुरू केलंय महाराष्ट्रामध्ये, मी तुम्हाला सांगतो विश्वासाने, या राज्यामध्ये 40 पेक्षा अधिक जागा आपण करू शकतो. 40 पेक्षा अधिक, हा मी विश्वासानं सांगतोय. हे वातावरण आहे, हे वातावरण आहे. आणि किती येऊ द्या. आता हे दोन गोष्टी लक्षात घ्या तुम्ही. नरेंद्र मोदीजींना एवढे दौरे का करावे लागतात पंतप्रधानांना? कारण या ठिकाणी राज्यात सरकारच अस्तित्वात नाही. सरकार अस्तित्वात नसल्यामुळे आपल्याला ही सर्व परिस्थिती, त्या मोदी येऊन भाषण करावं लागलं. काल परवा आले, पृथ्वीराज बाबांनी काम सुरू केलं होतं ते न्हावा शेवा शिवडी रस्त्या म्हणजे याचं ब्रिजचं बाबांच्या काळात सुरू झालं भूमिपूजन आणि कार्य काम सुरू झालंय पृथ्वीराज बाबांच्या काळात. येऊन रिबीन कापली कोणी? नरेंद्र मोदी. म्हणजे आम्ही मेहनत करायची आणि लाडू यांनी खायची, असंच राज्यामध्ये झालं. ज्या ज्या विकासाच्या ज्या काही मोठ्या योजना झाल्या, त्या त्या सर्व विकास योजना आणि त्याची नीव, त्याचं विजन हे काँग्रेसचं विजन होतं. यांचं विजन मंदिराचं आहे, यांचं विजन धर्माचं आहे आणि काँग्रेसचं विजन हे विकासाचं राहिलेलं आहे. आणि म्हणून सर्वांना घेऊन चालण्याचं काम काँग्रेस करते आहे. तुम्हाला सर्वांना असंच आपण पुढे जाण्याची आपल्याला शक्ती मिळेल. खरं तर उशिरा आलो, प्रोटोकॉलनुसार बोलणं बरोबर नव्हतं, पण तुम्ही बोलायला संधी दिली आणि म्हणून तुम्हाला शेवटचं एक शेर सांगतो और फिर अरे लड़ने के लिए तैयार हो जाओ. अरे ऐसी की तैसी. डर गया सो मर गया. डरो मत. राहुलजीने सांगितलं, डरने का नहीं. अपन डरेंगे नहीं तो इनको उखाड़ के फेंक देंगे. आणि पाहिलं तुम्ही हौसलं, अब सरळ ठोकून काढ, कुणाची दयामाया. आणि विषय एवढा आहे की काँग्रेस कार्यकर्त्यांच्या पाठीमागे लोकप्रतिनिधी म्हणून, नेता म्हणून एक बळ देणं, त्याच्या सुखदुःखाचं साथीदार होणं. खरं तर मला एक तासाचं जर मार्गदर्शन असलं तर मी कार्यकर्ता आणि नेत्यामध्ये काय संबंध असावे, कसे नाते असावे, यावर मी एक तास बोलू शकलो असतो. आपला कार्यकर्ता का दूर जातो, आपला कार्यकर्ता थोडासा का दुखावतो? प्रेमाने त्याच्या खांद्यावर तो, त्याला काही अपेक्षा नसतात. तो विचाराने बांधील असतो, तो पगाराने बांधील नसतो. त्याच्या खांद्यावर प्रेमाचा हात ठेवा आणि त्याच्या सुखदुःखाचा साथीदार जर नेता झाला तर कार्यकर्ता कधीच दूर जाऊ शकत नाही. माझ्या आयुष्यामध्ये मी जपलाय आणि सगळ्यांनी जर जपला, कार्यकर्ता पाठीमागे उभा राहील. आणि त्यापेक्षा दुसऱ्याचं बळ कोणाचं नसतं. अरे सक्का भाऊ दूर जाईल, पण कार्यकर्ता सोबतीला 24 तास उभा असतो. आणि या कार्यकर्त्याच्या पाठीमागं उभं राहण्याचं आपण सर्वांनी एक निर्धार करूया, त्यांना बळ देण्याचं काम करूया. म्हणून एक शेर सांगतो आणि माझं भाषण संपवतो. अरे हौसले बुलंद कर, रास्तों पे चल दे, हौसले बुलंद कर, रास्तों पे चल दे, तुझे तेरा मुकाम मिल जाएगा, तुझे तेरा मुकाम मिल जाएगा. बढ़कर अकेला तू पहल कर, बढ़कर अकेला तू पहल कर, देख कर तुझको काफिला भी खुद बन जाएगा, काफिला भी खुद बन जाएगा. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय सेवा, सलाम वालेकुम, राम राम, जय भीम.